हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पाहू शकता इथे मी भोपळा घेतलेला आहे, डांग्या भोपळा आहे, असता गोल असतो ना गावाकडे तसं भोपळा आहे हो. तर आपल्याला हे भोपळा काय करायचे, असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला, मध्ये थोडा तुकडे करून घ्यायचे त्याचे. आणि ह्या भोपळ्याचे आपल्याला ही वरचं हे काढून घ्यायचे बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला मैत्रिणींनो ह्याची साल काढून घ्यायची बघा, ही निबार साल असती, ही काढून घेऊया आपण. मैत्रिणींनो ह्यो भोपळा उपासाला पण करतात, जास्त करून उपासालाच करतात, पण आपण आज उपासाला नाही करणार. हे भोपळ्यापासून छान तुम्हाला एक रेसिपी दाखवणार आहे मी, संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला समजेल. तर सर्व साल मी बघा काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने, पाहू शकता तुम्ही. तर आपल्याला ह्याचे तुकडे करून घ्यायचेत बघा, बारीक बारीक आणि पातळ तुकडे करून घ्यायचेत. पाहू शकता तुम्ही, एवढी साईज आपल्याला करून घ्यायची. तुम्ही मोठे पण तुकडे करू शकता. मैत्रिणींनो खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही, बिलकुल पण ह्या रेसिपीला टाईम लागत नाही. तुम्ही सकाळच्या टिफिनला घाई गडबडीत ही रेसिपी करू शकता आरामशीर. आणि ही रेसिपी कसं मैत्रिणींनो गावाला खूप चालते, गावाला खूप वेळा लोकं बनवतात. पाहू शकता मी अशा प्रकारे तुकडे करून घेतलेले आहेत पातळ त्याचे. तर असंच आपल्याला हे पण तुकडे करून घ्यायचे त्याचे. पाहू शकता सर्व मी भोपळा कापून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हे भोपळा एका बाउलमध्ये मी सर्व काढून घेते. मैत्रिणींनो चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ माझा पहा.
पाहू शकता इथे मी मिक्सरचं भांडं घेतले आणि मिरच्या घेतल्यात. मिरच्या मी नऊ दहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या अंदाजे तिखट कमी जास्त करू शकता. तर मिरच्यांचे असे तुकडे करून आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून द्यायचेत. आणि अख्ख्या जर मिरच्या आपण टाकल्या तर काय काय वेळेस तुकडे राहतात, त्यामुळे मध्ये तुकडा करून टाकायचा. इथे लसूण पण घेतला आहे बघा. तर हे मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचे. तर पाहू शकता मैत्रिणींनो, छान बारीक वाटून मी घेतलेले आहे. तर हे साईडला ठेवून आपण गॅस कवळूया. इथे गॅस पेटून घेते मी आता आणि गॅसवर आपल्याला कढई ठेवून घ्यायची बघा. तर मैत्रिणींनो, कढई आपली गरम झाल्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे मी. साधारण इथे मी एक पळी तेल टाकून घेणार आहे. तेल तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता. आणि तेल आपलं गरम झाल्याच्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याची पानं मी टाकून घेणार आहे. कढीपत्ता छान हे झाला ना, त्यानंतर मिरची मी वाटून घेतलेली, लसूण आणि मिरची ती टाकून द्यायची तेलावर आणि छान परतून घ्यायची. म्हणजे ल लसणाचा आणि हिरवी मिरचीचा कच्चा पण निघून जातो छान परतल्याच्या नंतर मिरची. हे छान परतून घ्यायचे, पाहू शकता अशा पद्धतीने. छान परतल्याच्या नंतर आपल्याला इथे हळद टाकून घ्यायची बघा. एक चमचा मी हळद घेतलेली आहे, छोटा चमचा तो टाकून दिलाय. हळद पण छान तेलावर परतून घ्यायची बघा. हळद परतून झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो आपल्याला इथे मी भोपळा टाकून घेणार आहे. भोपळा हे स्वच्छ धुवून घेतलेला मी. सर्व भोपळा आपल्याला त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे बघा वर खाली. मैत्रिणींनो, खूप झटपट होती ही रेसिपी आणि शिजायला बिलकुल पण टाईम लागत नाही ह्या रेसिपीला. चवीनुसार आपल्याला मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकून झाल्या झाल्याच्या नंतर मैत्रिणींनो ही भाजी परत आपल्याला वर खाली करून घ्यायची बघा. सर्व छान मिक्स करून घ्यायचे.
त्यानंतर आपल्याला थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यातला कसं मिरची लागलेली होती ते सर्व हिसळून आपल्याला ह्याच्यात टाकून द्यायचे आणि एकदा परत भाजी आपल्याला छान मिक्स करून घ्यायची बघा अशा पद्धतीने. आणि त्यानंतर आपल्याला एक दोन मिनटं ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि मीडियम गॅसवरच ही भाजी आपल्याला होऊन द्यायची. दोन मिनटाच्या नंतर परत झाकण खोलून पाहायचे आणि भाजी परत आपल्याला मिक्स करून घ्यायची बघा, वर खाली करून घ्यायची आणि कोथिंबीर आपल्याला वरून थोडी टाकून घ्यायची. त्यानंतर परत झाकण खोलून आपण बघूया. पाहू शकता भाजी थोडी अजून कच्ची आहे शिजायला, तर आपल्याला परत ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे एक मिनटासाठी. त्यानंतर परत झाकण खोलून पाहायचे मैत्रिणींनो. तर छान भाजी आपली बघा मिक्स करून घ्यायची आता आणि आपला भोपळा पण शिजलेला आहे. त्यानंतर इथे शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहे मी, मोठे दोन चमचे शेंगदाण्याचा कूट. तुम्ही कमी जास्त करू शकता, कुणाला जास्त टाकायचा असेल तर तुम्ही पण टाकू शकता. शेंगदाण्याचा कूट टाकून झाला की परत आपल्याला ही भाजी छान मिक्स करून घ्यायची बघा. मिक्स करून झाल्याच्यानंतर आपल्याला वरून परत कोथिंबीर टाकून घ्यायची मैत्रिणींनो. आणि एक मिनिट आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे, का तर आपण शेंगदाण्याचा कूट टाकून दिलेला आहे ना, त्यामुळे झाकण खोलून पाहायचे. पाहू शकता भाजी छान मिक्स करून घ्यायची. आपली भाजी झालेली आहे मैत्रिणींनो ही. तर ही भोपळ्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. कोणाला कोणाला आवडली छान छान कमेंट करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला सांगा. अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय.